नमस्कार, आज मी तुम्हाला LWF म्हणजेच कामगार कल्याण निधी याबद्दल माहिती सांगणार आहे. LWF कायदा पूर्ण देशामध्ये आहे, पण तो स्टेटचा असल्यामुळे प्रत्येक राज्यामध्ये वेगवेगळे नियम आहेत. MLWF act मध्ये जर जून आणि डिसेंबर महिन्याच्या सॅलरीमधून 25 रुपये कट झालेले असतील तर समजायचे की हे LWF चे कट झालेले आहेत. तर याच्यामध्ये आपल्याला हा कुणाला कायदा लागू होतो? तर महाराष्ट्रामध्ये 5 पेक्षा जास्त कामगार जर आपल्या आस्थापनेमध्ये करत असतील तर अशा दुकाने, फॅक्टरी, हॉस्पिटल, हॉटेल्स अशा सर्व आस्थापनांमध्ये हा कायदा लागू आहे. जून आणि डिसेंबर महिन्याच्या सॅलरीमधून कामगारासाठी 25 रुपये आणि मालकाकडून 75 रुपये असे एकूण 100 रुपये या MLWF म्हणून आपल्याला भरावे लागतात. दर जून महिन्याच्या पगारानंतर जुलैमध्ये त्याचा रिमिटन्स करावा लागतो, तर डिसेंबर महिन्यानंतर जानेवारीमध्ये त्याचा रिमिटन्स करावा लागतो. हा LWF का भरावा लागतो? तर तो कायद्यानं बंधनकारक आहे म्हणून भरावा लागतो. आणि दुसरं, महाराष्ट्रातील कामगारांच्या कल्याणासाठी अनेक योजना त्यांनी राबवलेल्या आहेत, जसे की गुणवंत कामगार पुरस्कार असेल, MSCIT योजना असेल, शिलाई मशीन योजना असेल आणि स्पर्धा परीक्षा मार्गदर्शन केंद्र चालवले जातात, काही करमणूक केंद्र चालवले जातात आणि कामगारांच्या पाल्यांसाठी शैक्षणिक योजनांच्या माध्यमातून आर्थिक सहाय्य दिले जाते. तर तुम्हाला याबद्दल जर जास्त माहिती पाहिजे असेल तर तुम्ही त्यांच्या वेबसाईटला public.mlwb यावर व्हिजिट करू शकता किंवा स्वरा कन्सल्टन्सीकडे आपण कामगार किंवा मालक दोन्ही काही जरी असेल तरी आमच्याकडे संपर्क साधू शकता. धन्यवाद.